shevga, शेवग्याच्या पाल्याची भाजी करणार आहे मी. खूप छान आहे आणि अगदी ताजा आहे, झाडावरचा काढलेला आहे, त्यामुळे प्रश्नच नाही आहे. अशी भाजी मिळत नाही आपल्याला बाजारामध्ये वगैरे, शेवग्याचा पाला मिळत नाही, शेवग्याच्या शेंगा मिळतात. मोरिंगा म्हणतात म्हणे याला. याची फक्त अशी पानं घ्यायची असतात आणि याची भाजी करणार आहे मी. नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये सगळ्यांचं स्वागत. शेवग्याच्या शेंगा तर आपण नेहमीच करतो, तर पण जर शेवग्याचा पाला मिळाला, तर मी गावाकडे गेले होते त्यामुळे मला हा शेवग्याचा पाला मिळाला, तर त्याची मी भाजी करणार आहे सुकी. तर हे साफ करायचं सांगते तुम्हाला कसं. हे नुसतं याचं अशी पानं घ्यायची आहेत आपल्याला आणि ती ओरबाडली की निघतात अगदी कढीपत्त्याच्या पानांसारखी. आणि अशी सगळी पानं काढून घ्यायची. कढई गरम करायला ठेवली आहे, याच्यामध्ये एक पळी तेल घातलं. आता याच्यामध्ये घालायचा लसूण बारीक चिरलेला आणि हिरवी मिरची. तीन मिरच्या घेतल्यात कारण भाजी थोडीच आहे. हे चांगलं परतून घ्यायचं. आणि कांदा परतून घ्यायचा. त्यानुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ घातला की कांदा पटकन परतला जातो. आणि मग ही पानं दो दोन तीन पाण्याने धुवून घेतली चांगली आणि बारीक चिरून घेतली आहे. आणि ॲक्च्युली ही भाजी आहे ना, जेव्हा या झाडाला फुलं येतात ना त्यावेळेला फुलं आणि पानांची मिळून करतात, कोवळी पानं आणि फुलं, पांढरी फुलं असतात त्याची, खूप छान भाजी होते ती. असं झाकणावरती पाणी ठेवून बारीक गॅसवर भाजी शिजू द्यायची आहे आणि मग शिजली की मग त्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे खोबरं. भाजी शिजलेली आहे, आता याच्यावरती थोडंसं ओलं खोबरं घालायचं आणि भाजी काढून घ्यायची. ही शेवग्याच्या पाल्याची भाजी तयार आहे. खूप healthy recipe आहे, भरपूर कॅल्शियम असतं याच्यामध्ये, नक्की ट्राय करा. पण जेव्हा फुलं येतात ना त्यावेळेला ही भाजीची चव अजून छान लागते. त्या फुलं पण, नुसत्या फुलांची पण भाजी करतात.